अनेक लोकांच्या मनामध्ये शंका आहे, अनेक लोक खूप चर्चा करत आहेत की चार जूनला नेमकं काय होणार आहे. इंडी आघाडी सत्तेमध्ये येणार आहे की एनडीए सत्तेमध्ये येणार आहे? rahul gandhi पंतप्रधान बनतील की narendra modi पंतप्रधान बनतील? इंडी आघाडीने तर एक जूनला दिल्लीमध्ये एक खूप महत्त्वाची मोठी मीटिंग अरेंज केलेली आहे. दोन तारखेला मतदान झालं की arvind kejriwal यांना पुन्हा एकदा तुरुंगामध्ये जावं लागणार आहे. अशातच उद्धव ठाकरे संजय राऊत यांना घेऊन लंडनला गेलेले आहेत. ईव्हीएम वर खापर फोडत असतानाच rahul gandhi आणि त्यांचे सहकारी या अगोदरच सुप्रीम कोर्टामध्ये पोहोचले. सुप्रीम कोर्टाने त्यांना नेहमीसारखी चपराक सुद्धा मारलेली आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की हे सगळे जण बिथरलेले आहेत. चार जूनला जास्त दिवस उरलेले नाहीच आहेत. बघा ना, वाट बघा थोडी. या राजकीय पक्षांप्रमाणे, या राजकीय नेत्यांप्रमाणे सर्वसामान्य जनतेला सुद्धा उत्सुकता आहे की चार जूनला नेमकं काय होणार आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक थोडीशी आठवा. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा निकालाच्या अगोदर अशाच वावटळी उठल्या होत्या आणि असं म्हटलं जात होतं की बस खेल खलास है अभी भाजपा का और narendra modi अमित शाह इनको अब बस हाथ में कमंडलू लिए हिमालय निकल जाना है. अहो, narendra modi यांना तर असंही बोललं गेलं, तो कन्हैया कुमारच बोलला होता तुकडे तुकडे गँगचा, की narendra modi यांनी आता अपनी हड्डी गलाने के लिए हिमालय निकल जाना चाहिए. पण झालं काय, दोन हजार एकोणीसला दोन हजार चौदा पेक्षा जास्त मताधिक्य घेऊन, जास्त जागा घेऊन narendra modi यांनी सरकार बनवलं आणि दोन हजार चोवीसच्या प्रचार सभेदरम्यान याच कन्हैया कुमारला थोबाडीत खावी लागली, ती देखील जाहीरपणे. आता अनेक जण असा विचार करत आहेत की महाराष्ट्रामध्ये जरांगे फॅक्टरने काही धक्का दिला आहे का? अजिबात नाही. मनोज जरांगे यांची ताकद शरद पवारांप्रमाणेच साडेतीन जिल्ह्यांपुरती मर्यादित आहे. खानदेश विदर्भातला मराठा किंवा पश्चिम महाराष्ट्रातला मराठा समाज हा मनोज जरांगे यांच्या सोबत नाही, हे अनेक वेळा सिद्ध झालेलं आहे. मनोज जरांगे यांनी जातीपातीचं राजकारण करून जो काही गोंधळ माजवण्याचा प्रयत्न केला तो आता सर्वसामान्य जनतेच्या लक्षात आलेला आहे. त्यानंतर शरद पवार यांनी सुद्धा विधान केलेलं आहे की चार जूनला निकाल लागल्यानंतर अनेक छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होणार आहेत. याचा अर्थ आपण सरळ असा घेऊ शकतो की या पक्षांचं अस्तित्व संपणार आहे आणि म्हणूनच यांना आता दोन हजार एकोणतीसला narendra modi यांना हरवायचं असेल तर सगळ्यांना काँग्रेसमध्ये विलीन व्हावं लागेल. अनेक जणांनी तर्क लावायला सुरुवात केली की narendra modi यांचं म्हणणं असं होतं की उद्धव ठाकरे यांच्यावर जर कुठलं संकट आलं तर पहिला मदत करणारा मी असेल. यावरून अनेक जणांनी असा तर्क लावलेला आहे की बघा बघा उद्धव ठाकरे यांची ताकद किती मोठी आहे. उद्धव ठाकरे यांची ताकद अजिबातच नाहीये. अहो, साधा आमदार म्हणून टिकून राहण्यासाठी यांना narendra modi यांच्या पाया पडावं लागलं होतं आणि राष्ट्रपती स्वीकृत आमदार होण्यासाठी दिल्लीला जाऊन नाक घासावं लागलं होतं. narendra modi यांची कृपा जर झाली नसती तर उद्धव ठाकरे आमदार बनूच शकले नसते आणि त्यांना तात्काळ राजीनामा द्यावा लागला असता. त्या कारणास्तव सहा महिन्यातच महाविकास आघाडीचं सरकार गडगडलं असतं आणि हे narendra modi सहज करू शकत होते. मात्र narendra modi यांनी हे केलं नाही, कारण narendra modi यांना माहीत आहे उद्धव ठाकरे यांनी कितीही फडफड केली, कितीही बडबड केली तरीही त्याचा फार काही परिणाम होणार नाहीये. बरं, हे लोक जे म्हणतायत की INDIA आघाडी सत्तेमध्ये येणार आहे, सत्तेमध्ये आल्यानंतर या INDIA आघाडीचे सदस्य कोण आहेत? तर लालू प्रसाद यादव यांचा तो निर्बुद्ध मुलगा तेजस्वी यादव, मद्य विक्री घोटाळ्या प्रकरणामध्ये तुरुंगात जाणारे arvind kejriwal, हंबा हंबा रंबा रंबा डुंबा डुंबा म्हणणारी ममता बॅनर्जी, हम अगर सत्ता में आ गए तो दोबारा तीन सौ सत्तर लागू कर देंगे असं म्हणणारे फारुख अब्दुल्ला आणि त्यांचं समर्थन करणारी सुप्रिया सुळे, आपल्या वडिलांच्या विचारांना तिलांजली दिलेले उद्धव ठाकरे. आणि या लोकांचं म्हणणं असं आहे की देशातील जनता आम्हाला निवडून देणार आहे आणि आमच्या हातामध्ये सत्ता देणार आहे. देशातील जनता इतकी बावळट, मूर्ख आणि वेडी दुधखुळी आहे का? अहो, उद्धव ठाकरेच म्हणतात ना की तुम्ही काही जणांना काही वेळासाठी उल्लू बनवू शकता, मात्र तुम्ही सदा सर्व काळ सर्व जणांना मूर्ख बनवू शकत नाही. त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे देखील काही वेळासाठी सहानुभूतीची भीक मागू शकतात, मात्र सदा सर्वदा केवळ सहानुभूतीच्या लाटेवर माझा बाप चोरला, माझा पक्ष चोरला, माझं पक्षचिन्ह चोरलं असं ओरडत रडत छाती पिटत बांगड्या फोडत मतदान मागणे याला सुद्धा काही मर्यादा आहेत. लोक सुद्धा विचार करतात या गोष्टींचा, कारण तुमचा पक्ष गेला, तुमचा पक्षाचं चिन्ह गेलेलं आहे, ही तुमची चूक आहे, यात जनतेचा काहीही दोष नाही. अहो, जनता विचार करतेच की की ज्या माणसाला आपला पक्ष सांभाळता आला नाही, ज्या माणसाला आपल्या पक्षातले लोक सांभाळता आलेले नाहीत, इवन दो ज्या माणसाला आपलं कुटुंब सांभाळता आलेलं नाहीये तो काय देश सांभाळणार? आज घडीला उद्धव ठाकरे यांच्यासोबत किती ठाकरे उभे आहेत मोजा बरं तुम्ही. जयदेव ठाकरे नाही, स्मिता ठाकरे नाही, राज ठाकरे नाही. अहो, यांच्या कुटुंबातलेच लोक यांच्या विरोधात आहेत, यांच्या सोबत नाही आहेत आणि हे छाती ठोकून सांगतात की मी महाराष्ट्राचा कुटुंब प्रमुख आहे. लाज वाटली पाहिजे हो. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मृत्यू होते कोरोनामध्ये, mumbai मध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मृत्यू झाले कोरोनामध्ये. तेव्हा हे काय करत होते तर कोमट पाणी पिऊन फेसबुकवर येऊन वर्क फ्रॉम होमचे सल्ले देत बसले होते. यांना तर शेतीमध्ये सुद्धा वर्क फ्रॉम होम करायचं होतं हो. असला माणूस पंतप्रधान होऊ शकतो का? बरं चला, आपण एक वेळ असं मान्य सुद्धा करूया की उद्धव ठाकरे पंतप्रधान बनण्याच्या शर्यतीमध्ये आहेत. मग शरद पवारांचं काय, मग rahul गांधींचं काय, मग ममताचं काय, मग लालूच्या पोराचं काय, मग अरविंद केजरीवालचं काय? या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही आमचं ठरवू की नंतर कोणाला पंतप्रधान करायचंय. अहो, आपण जर लग्न ठरवत असलो तर लग्नामध्ये मुलगी कोण आणि मुलगा कोण, म्हणजे नवरी कोण नवरदेव कोण हे आधी बघितलं जातं ना, आणि मगच लग्न ठरतं हो. ही तर देशाची निवडणूक आहे, देशाचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे.
अहो, साधी दहा रुपयाची कोथिंबीर घेत असताना सुद्धा आपण ती कोथिंबीर दहा वेळा खालीवर करून बघतो, ती कशी आहे हे पण बघतो आणि मग पैसे देतो आणि मग विकत घेतो. दहा रुपयाच्या कोथिंबीरसाठी जर देशातली जनता विचार करत असेल तर तुम्ही सुद्धा विचार करा मित्र हो, निवडणुकीच्या दरम्यान मतदान करत असताना लोकांनी किती विचार केला असेल. या सगळ्या नेत्यांच्या फ्री बीजच्या आश्वासनांना लोकांनी किती प्रतिसाद दिला असेल बरं. या लोकांकडे बोलण्यासारखं काहीही नाही, त्यामुळे हे अफवा पसरवतात. तर काय, narendra modi, अमित शहा आणि DEVENDRA FADANVIS नितीन गडकरींना हरवणार आहेत म्हणे. नितीन गडकरींचा पत्ता साफ करण्यासाठी हे तिघे जण काम करतायत. आणि दोन हजार चोवीस ला लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर योगी आदित्यनाथ हे सुद्धा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राहणार नाहीत, त्यांची सुद्धा उचलबांगडी narendra modi करणार आहे. अरे कुठल्या भरोशावर बोलताय तुम्ही हे? कुठला गांजा मारता बाबा हो? संजय राऊत यांना आम्ही अगोदरच सल्ला दिलेला आहे की रात्री पाणी थोडं जास्त घेत चला हो. जे योगी आदित्यनाथ उत्तर प्रदेशमधल्या ऐंशीच्या ऐंशी सीट narendra modi यांना विजयी करून देणार आहेत, त्या योगी आदित्यनाथला हे कशाला हटवतील बरं? बरं, तुमचे मालक उद्धव ठाकरे त्या आदित्यनाथांबद्दल असे बोलले होते की हा योगी नाही, हा तर भोगी आहे. अहो तुम्ही कोण आहात? तुम्ही सुद्धा भोगीच आहात ना. वीस तारखेला मतदान झाल्या झाल्या तुम्ही लगेच लंडनला निघून गेले. चंगळवाद आणि भोगवाद तर तुमचा जास्त आहे साहेब. मुख्यमंत्री पदावर असताना उद्धव ठाकरे यांनी काय दिवे लावलेले आहेत हे एकदा त्यांनी जाहीर करावं. arvind kejriwal यांनी काय दिवे लावलेले आहेत ते त्यांनी एकदा जाहीर करावं. arvind kejriwal यांनी गव्हर्नरला शिव्याशाप देण्याव्यतिरिक्त काहीही काम केलेलं नाही. अहो स्वतःच्याच राज्यसभा खासदारला आपल्या घरी बोलवून, त्या स्वाती मालीवालला घरी बोलवून तिला मारझोड केलेली आहे arvind kejriwal यांनी. त्याचं फुटेज आता बाहेर आलेलं आहे. त्या प्रकरणामध्ये सुद्धा या माणसावर आता खटला चालणार आहे. अशी माणसं देशाचं नेतृत्व नको करायला पाहिजे हे आता जनतेला कळलेलं आहे. देशाचा पप्पू म्हणजे rahul gandhi आणि महाराष्ट्राचा पप्पू म्हणजे आदित्य ठाकरे. हे जर कधी तुमच्या समोर आले तर ह्या दोघांना एक एक प्रश्न नक्की विचारा. rahul गांधींना विचारा सुकन्या कुमारी केसचं काय झालं आणि आदित्य ठाकरेला विचारा दिशा सुशांत केसचं काय झालं. या दोघांकडे सुद्धा उत्तरं नाहीयेत मित्रांनो. आणि लोकांच्या मनामध्ये जी चीड आहे, जो राग आहे, तो मतपेटीतून व्यक्त झालेला आहे अगदी योग्य प्रमाणे. त्यामुळे चिंता नसावी. आणि केवळ एवढं एकच कारण आहे की आम्ही आतापर्यंत एक्झिट पोलवर एकही व्हिडिओ बनवलेला नाही. परीक्षा झाल्यानंतर रिझल्टची वाट बघावी लागते. आपण तर्कवितर्क मांडून रिझल्ट बदलत नसतो. आपण केलेली मेहनत हीच आपल्या परीक्षेमध्ये आपल्या कामाला येत असते. त्यामुळे चार जून पर्यंत वाट बघूया आणि चार जून नंतर जे काही होईल त्यावर बोलूया ना. मित्रांनो, यावर तुमचा काय विचार आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा. MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, सहकार्य करा, पाठिंबा द्या. bharat प्रपंचला सुद्धा सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओवर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.